नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना आजचा व्हिडिओचा विषय हिवरगाव मार्केटमधून टोमॅटो मार्केटचा आढावा घेत असताना पुढचे बाजारभाव कसे राहतील त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत, ज्या व्यापाऱ्याने माल घेतला. शेतकरी कुठले तुम्ही?
वावी सिन्नर.
वावी सिन्नर.
हो.
आपली कुठली व्हरायटी आहे?
20 48.
2048. कोणी घेतला हा माल?
जावेद.
ज्यावेळेस इकडे या ना. काय भाव घेतला हा माल?
911 रुपये.
911 रुपये. साधारणतः रेंज चालू आहे 800 900, कधी 1000 पर्यंत जाते, 1100 पर्यंत जाते.
जात.
तर साधारणतः म्हणजे माझा एक प्रश्न तुम्हाला असेल की शेतकरी मित्रांना देखील अपेक्षा आहे की पुढचे अजून 1-1.5 महिना मार्केट टिकल का? 100-200 इकडं तिकडं होईल
बाजार थोडं निसर्गावर आहे. काही पाण्या पावसाचं काही वातावरण राहिलं तर शेतकऱ्यांना दोन पैसे अजूनही करणार होणार पैसे त्यांना.
निसर्गावर आहे. हा, वाढतील का मार्केट सप्टेंबरमध्ये?
ही बाजार चालणार अशी सरासरी.
सरासरी 100-50 इकडं तिकडं.
हो, पाऊस नाही पडला तर 500 रुपये होईल. अर्ध्यावर येईल बाजार. हा,
500चीच अपेक्षा आहे शेतकऱ्यांना.
तेवढ्यावर राहणार आहे, त्याच्या खाली नाही येणार. 300 ते 500.
आपला माल कुठं जातो?
मुंबई, गुजरात.
मुंबई, गुजरात. आज काय भाव घेतला तुम्ही माल?
800, 850.
800 850. लाल माल.
चालेल.
माझ्यासोबत आपला कितवा तोडा आहे?
आपला दुसरा तोडा आहे.
दुसरा तोडा आहे. पहिला तोडा काय भाव गेला होता?
पहिला तोडा 1030 रुपये गेला.
आज थोडे नाराज आहे काय?
नाराज वगैरे काही नाही, पण जरा वाटतंय एक हा राऊंड फिगर 1000 रुपये जाळी जर गेली
मार्केट पाहून द्यायला लागतं.
हा, कारण चांदीच होईल.
तर चांगले पैसे होईल, म्हणजे शेतकऱ्याची चांदीच होईल. हो,
पण एक अंदाज, पाठीमागचे व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसतील तर चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. गेल्या 4 महिन्यापूर्वी मी सांगितलं होतं की जुलै एंड आणि ऑगस्टमध्ये 4 अंकी भाव हा टोमॅटोला मिळणार आहे आणि तो पुढे किती दिवस टिकेल या संदर्भात देखील मी सांगितलं की सातत्याने निसर्ग त्या ठिकाणी बहुतेक शेतकऱ्यांचं नुकसान होतंय, आवरेज चांगलं मिळत नाही. 1000 रुपये भाव म्हणजे खूप काही झाला. ज्या शेतकऱ्यांचे माल, ज्यांचे प्लॉट चांगले आहे आणि अजून पुढे आपल्याला पुढच्या 1-1.5 महिना प्लॉट कसे टिकवता येतील त्या संदर्भामध्ये आपण काम त्या ठिकाणी केलं पाहिजे. व्यापाऱ्याला जर 1 नंबर क्वालिटीचा असा माल दिला, काय भाव घेतला हा?
911 रुपये.
911 घेतला. चांगला भाव मिळालाय 911 म्हणजे.
चांगला भाव मिळाला सर, पण ते चांगले औषधं पण मारले आपण त्याला, त्याच्यासाठी
मग तेच मी सांगतोय ना, चांगले औषधं, चांगले खतं, चांगलं नियोजन ठेवलं
हो, खर्च खूप झालेला आहे शेतकऱ्यांचा.
खर्च खूप झालेला आहे.
तरच आपल्याला चांगला भाव मिळेल ना. आपण काही बी 2 नंबर क्वालिटीचा माल आणून आपण अपेक्षा नाही करू शकत.
नाही नाही, नंबर क्वालिटीचा माल आहे, एक नंबर.
हा, पुढच्या तोड्याला तुम्हाला शुभेच्छा देतो. 1100 रुपये भाव तुम्हाला भेटेल 2 दिवसामध्ये. ही डॉक्टर किसानची शुभेच्छा आहे तुम्हाला, कारण मार्केटमध्ये मालाचा तुटवडा आहे. गेल्या 2-3 दिवस रक्षाबंधन वगैरे होतं, थोडंसं मार्केट थोडं थांबलं होतं, मागणी थोडी कमी झाली, पण त्या तुलनेमध्ये माल बाजारामध्ये नाहीये.
मार्केट दबले होते.
मग पुढच्या 1 महिन्यामध्ये मालाची क्वालिटी आणि मालाचा तुटवडा होणार आहे, क्वालिटीचा तुटवडा होणार आहे. क्वालिटी 1 नंबर जर आणली शेतकऱ्यांनी, जसं तुम्ही सांगितलं चांगले औषधं मारावं लागतं, चांगले खत व्यवस्थापन करावं लागतं, तरच अशा दर्जाचा माल मार्केटमध्ये येतो. त्याच्यासाठी आपल्या प्लॉटमध्ये आपल्या सध्याची सिच्युएशन काय आहे, म्हणजे माल सुरू झाला, बरेचसे शेतकरी काय करतात त्या ठिकाणी माल सुरू झाला तिथं खतं औषधं बंद करतात.
नाही नाही नाही, तसं केलं नाही पाहिजे. आपण खतं औषधं एक 4 ते 5 तोड्यापर्यंत कंटिन्यू चालू ठेवले पाहिजे.
चालू ठेवले पाहिजे तर मालाचा दर्जा सात.
हो, तरच माल क्वालिटी, हो, क्वालिटी राहते आणि मालाचा दर्जा चांगला असतो, भाव पण चांगला भेटतो. हे काय होतं, मार्केटला यावं लागतं शेतकऱ्यांना. शेतकरी माणसं जे आज कमतरता आहे, त्यामुळे मग इकडं आल्यानंतर त्याच्याकडे फवारे वगैरे खतं वगैरे टाकायला दुर्लक्ष होतं थोडं, त्यामुळे जरा प्रॉब्लेम येतोय.
हो, मनुष्यबळ कमी.
पण ठीक आहे.
पण मग तुम्ही जे करताय तो इतर तुमच्या वयातील शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल की कुठली भाजीपाल्याची शेती करताना प्लॉट चालू झाल्यावर पुढच्या 15-20 दिवस तरी प्लॉटकडे चांगलं लक्ष देणं गरजेचं आहे.
हो हो हो, चांगलं लक्ष दिलं पाहिजे. आज मी सकाळी 9 वाजता ड्रीप चालू करून त्याला 2 तास पाणी दिल्यानंतर परत त्याला लिक्विड खत सोडून आलेलो आहे. आता उद्या सुट्टी आहे, मार्केटला येणार नाही तर उद्या स्प्रे घेणार आहे. हे असे 4 ते 5 तोड्यापर्यंत मी कंटिन्यू त्याच्याकडे लक्ष देणार आहे.
नक्कीच तुम्हाला खूप अशीच क्वालिटी शेवटपर्यंत राहील आणि दर तोड्याला तुमचा बाजारभाव हा वाढताच राहणार आहे.
हो.
मित्रांनो, सप्टेंबरमध्ये देखील चांगले दर राहतील, त्यासाठी आपल्या पिकाची काळजी. आजचा हा व्हिडिओ घेत असताना हिवरगाव मार्केटमध्ये लाल मालाला दर्जा चांगला आहे. मग तुमचा त्या ठिकाणी मुंबई असेल, सुरत असेल, हे जवळचे व्यापारी असतात. जावेद भाई, परत एकदा एक प्रश्न तुम्हाला विचारतो. तुमचा माल सुरतला जातो, मुंबईला जातो, घाटकोपरला जातो.
मुंबई घाटकोपरला जाते.
एकंदरीत एक प्रश्न तुम्हाला विचारतो, 2 मिनिटं दादा, की ही शेतकऱ्याची तेजी, असंच हवामान आणि चांगल्या क्वालिटीचा माल येणारच नाहीये, मालाचा तुटवडा राहणार आहे अजून एक महिना. हे साधारणतः आज आपण 12-13 ऑगस्टला हा व्हिडिओ घेतोय, 12 ऑगस्टला घेतोय.
बरोबर.
जवळजवळ 15-20 सप्टेंबर पर्यंत म्हणजे दसऱ्यापर्यंत ही तेजी 500, 600, 800, 1000, 1200, थोडंफार 200-300 इकडं तिकडं होत
दोन एकशेच्या अंतरमध्ये बाजार चालणार आहे.
चालणार आहे 1-1.5 महिना.
100%.
शेतकरी मित्रांनो, व्यापाऱ्याचा अंदाज तुम्ही ऐकला, मी देखील तुम्हाला सांगितलंय की पुढचे 1 ते 1.5 महिना बाजारभाव हा 200-300 मागं पुढं होत राहील. त्याच्यासाठी क्वालिटीचा माल तुमचा, जसं या शेतकऱ्याने सांगितलं की ही क्वालिटी आणण्यासाठी त्यांनी सकाळी तोडा केलाय, सकाळी लिक्विड खतं दिले, उद्या तोडा नाही, परवा तोडा आहे, उद्या स्प्रे करून घेणार आहे, ही काळजी तुम्ही घेतली पाहिजे. त्यासाठी काय फवारण्या, काय अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं पाहिजे, त्याच्यासाठी Doctor Kisanच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मग तुमचा गेरवा असेल, तुमचा करपा असेल, फळावर येणाऱ्या टिपक्या असतील, फळाची फुगवण असेल, त्याचप्रमाणे तिरंगा असेल, या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन जर आपण आपल्या टोमॅटो पिकाची काळजी घेतली तर सातत्याने आपल्याला मार्केटमध्ये 2 रुपये दर चांगला मिळाल्याशिवाय राहणार नाही. हाच व्हिडिओचा निष्कर्ष तुम्ही ऐकला, शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.